भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजेरी.
लोकमाता पहिली धनगराची हजी, लोकमाता पहिली धनगराची हजी, जी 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 जी.
प्रतिष्ठा महिला मंडळातर्फे आयोजित जागतिक महिला दिनानिमित्त माननीय नामदार संजयभाऊ सावकारे यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या सर्वांच्या परिचयाच्या आणि लाडक्या रजनीताई संजय सावकारे यांनी महिलांसाठी खास करून सजीव अहिल्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनावर आधारित सजीव देखावा आणि नाटिका ते सादर करणार आहे. तर मी भुसावळ शहरातील सर्व नागरिकांना विनंती करेल की त्यांनी दिनांक 9 मार्च 2025 सायंकाळी 5 वाजता स्टार लॉन भुसावळ येथे निश्चितपणे हजेरी लावावी व आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनाने पुण्यश्लोक अहिल्याबाई देवी होळकर यांच्या जीवनावरील ही नाटिका आपल्या भुसावळ शहरातील सर्व स्थानिक कलाकारांनी सादर केलेलं ही नाटिका अवश्य बघावी. यात तुमचं निश्चितपणे इतिहासाचं उजळणी आपल्यासमोर होणार आहे. भुसावळकरांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमात जरूर जरूर यावे.
10 मार्च अभिष्ट चिंतन सोहळा. प्रबळ दावेदार, प्रभावी उमेदवार, जनतेच्या मनातील लोकप्रिय सच्चे जनसेवक, एकनिष्ठ निष्ठावंत शिलेदार, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर अध्यक्ष माननीय राहुल भाऊ वसंतदादा तायडे यांना वाढदिवसाच्या यशस्वी मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर पदाधिकारी व सदस्य मित्र परिवार भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.